नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर पहिल्यांदा तुमका दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर उद्या असा नरक चतुर्दशी, म्हणजे भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला आणि तेव्हापासून नरक चतुर्दशी साजरे केले जातात. तर आपल्या ह्या सिंधुदुर्गात सिंधुदुर्गात गोव्यात म्हणजे भरपूर असे मोठे मोठे नरकासूर इथे तयार केले जातात, भ- भले मोठे असतात. आणि ते सकाळीच पहाटे म्हणजे जेव्हा आपली पहिली आंघोळ असते तेव्हा ते जाळले जातात, म्हणजे त्याचा वध केला जातो. तर असेच नरकासूर आपल्या इकडे मोठे मोठे ते सा बनवले जातात आणि त्याची स्पर्धासुद्धा इथे असतात. पण आपल्या ह्या खेडेगावात म्हणजे आपण आता रामगड गावात राहतो, तर आपल्या इकडे सुद्धा नरकासूर असे बनवले जातात गावागावात. तर आपल्या इकडे ह्या टायमाला जवळजवळ चार चार नरकासूर आपल्या इकडे बनवले गेलेले आहेत. तर मित्रांनो, ते आता थोड्याच वेळात आपल्या बाजारपेठेत येतले, म्हणजे इकडे रॅली असते आणि ही रॅली काढून नंतर ते परत जातात आणि सकाळच्या वेळेला ते जाळतात. तर ही रॅली म्हणजे आपल्या इकडे ते हे नरकासूर सर्वजण येणार, म्हणजे होळीवाडीतले आहेत, आपल्या रामगड बाजारपेठेतले आहेत, नंतर वाघवाडीतले आहेत आणि एक तारीवाडीतले, असे हे चार नरकासूर आपल्याकडे येणार आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत आपण हे नरकासूर तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता नरकासूर आपण ह्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहोत. चलो. तर आता आपला रामगड बाजारपेठेत सगळे जे नरकासूर सर्व आलेले आहेत आणि हा जो नरकासूर हा आपल्या रामगड होळीवाडीतला, तो अतिशय सुंदर असा बघा बनवलेला आहे. आणि ह्याचे सर्व जे कार्यकर्ते रामगड होळीवाडीतले सर्वजण इथे आलेले आहेत. तर आपण त्यांना विचारूया की आपला हा आपलं नरकासूर तुम्हाला बनवायला किती दिवस लागले असे?
साधारण एक पंधरा दिवस काम चालू होतं.
हां,
सर्वजण मिळून आपले वाड्यातले सगळेजण मिळून मदत करून
बरोबर. हां
साधारण असं म्हणजे टाकाऊतून टिकाऊ अशा प्रकारातले केलेलं आहे काम.
हां हां अतिशय सुंदर असा नरकासूर तुम्ही बघाल बनवलेला आहे.
जसं आपल्याला
आणि हे सर्व ही मंडळी, ही सर्व ही छोटी मोठी मंडळी आपली होती इकडे बनवायला सर्वजण.
हा हे सर्वजण मदत करून सगळ्यांनी मिळून ते असं केलेलं आहे.
आणि आपल्या गाव लेवलला अतिशय सुंदर असा चालता बोलता म्हणजे हलता असा नरकासूर. आणि तुम्ही याचे जे डोळे वगैरे बघाल तर अतिशय सुंदर बघा. आणि हा सर्व मंडळी आपल्या इकडे आलेली आहेत, तर सुंदर मस्त. आणि त्या पाठी पण आपल्या रामगडमधले नरकासूर आहेत. आमचा एक बाजारपेठेतला आहे, तो आपण नंतर दाखवूया तुम्हाला. आणि चला, आणि आपल्या रामगडमधला हा दुसरा एक नरकासूर बाजारपेठेतला. तर ह्याचे जे कार्यकर्ते आपले, हा वाघवाडी वाघवाडी अतिशय सुंदर बघा.
K M R K M G T.
हो, तुम्हाला किती दिवस लागले हा नरकासूर बनवायला?
फक्त रात्रीचं काम केलेलं, सकाळचा काय नाही. त्याच्यामुळे अं, पाच दिवसात, पाच सहा दिवस.
किती? पाच रात्री.
आता
पाच रात्रीमध्ये एवढा भारी नरकासूर. नरकासूर तर एकदम खतरनाकच आहे.
आणि आमचे मेन कार्यकर्ते नरेश मेस्त्री, त्यांनी सगळं केलेलं.
नरेश मेस्त्री फुल मेकॅनिझम, अतिशय भारी. आणि खरोखर मजा येते आज, आहे की नाही? की आज सगळे नाही म्हटलं एकच होता पहिला, आता आता एक खाली एक येणार.
होय, सगळीकडे मग भारी वाटतं. एक राहुला फक्त आता खालचो येऊचो तो इलो सुद्धा अजून मजा येईल.
मग जवळजवळ आपल्या रामगड बाजारात पूर्ण चार का पाच झाले ना? किती? चार चार नरकासूर म्हणजे प्रगती आहे आपल्या रामगडची, है ना?
होय, चार झाले. खालचो इलो सुद्धा अजून मजा येईल. होय, होता.
<laughs> अजून आला भारी.
पुढल्या वर्षी मोठा बनवायचा मग.
आणि इथे आमचा एक रामगड बाजारपेठेतला हा नरकासूर चालू आहे. नरकासूरच नरकासूर. भाभी, कसं वाटतं आपल्या बाजारात?
एक नंबर भारी मस्त, एक नंबर भारी भारी नरकर एक नंबर,
बाजारात भारी वाटतंय ना? हा, एक नंबर. आणि असंच वातावरण आपल्या रामगडचं राहायला पाहिजे कायम.
एक नंबर मस्त सुंदर असं झालं पाहिजे.
हा, म्हणजे आता दिवाळी आता पूर्वीपेक्षा इकडे दिवाळी वाटते इकडे, नाही तर पहिले दिवाळी अशी वाटायची नाही.
वाटते इकडे वाटते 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 हा नव्हते हो.
ओके. आणि हो असा आमच्या रामगड बाजारपेठेतल्या बाजारपेठ मित्रमंडळ अतिशय भारी असं नरकासूर बनवलेलं बघा, एक नंबर. आणि ह्यो असा आमच्या जी नवीन युवा पिढी आहे आमची रामगड बाजारपेठेतली, त्यांनी हो अतिशय भारी असो आणि भयानक असो नरकासूर बनवलेला. आणि जवळजवळ एक पाऊण महिना हे काम चालू होता. आणि ह्यावर्षी नवीन पद्धतीत म्हणजे वेल्डिंगचं असं बनवलेलं, पण एक नंबर बनवलेला. आणि ह्यो जो आता चाललो आहे ना, ह्यो तारीवाडीतला भर भलो मोठं बनवलेला, त्याच्यामुळे तो फिरवू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांनी नुसता चेहरा फिरवतात. ह्यो बघा अतिशय भारी असो बनवलेला आणि त्याचा चेहराच बघून तुमका कळत असा ती एक नंबर असो मोठं असो भलं मोठं असं बनवलेलं. गा गाडीतून फिरवू शकत नाही, त्याच्यामुळे फक्त आणि फक्त चेहरा फिरवतात. आणि असे भरपूर असे नरकासूर बनवलेले आहेत.
आणि ही असत आमच्या बाजारपेठेतली जी युवा पिढी आणि ॲक्च्युअल ह्या सर्वांनी ह्यो नरकासूर बनवलेलो आणि अतिशय भारी असं नरकासूर. आणि पुढच्या वर्षी एक हलतो डुलतो नर नरकासूर, चलचित्राचा नरकासूर बनवण्याचा त्यांचा निर्धार आहे. त्याच्यामुळे खूप खूप त्यांच्याकडे शुभेच्छा. तर चलो, केवढं मोठं बनवलं बघा. आणि अशा प्रकारे हे जे नरकासूर आहेत ना, ज्यांनी ज्यांनी हे नरकासूर बनवले ते बरोबर उद्या नरक चतुर्दशी आणि बरोबर चार ते साडेचार वाजता पहाटे उठतले, त्याच्यामध्ये फटाके वगैरे टाकतले आणि त्याला जाळतले. जाळतले म्हणजे थोडक्यात ह्याचं वध करतले आणि त्याच्यानंतर पहिली आंघोळ म्हणजे दिवाळीची सुरुवात करतले. तर आपली ह्या जी पद्धती आहे ते हे जास्त करून आपल्या गोव्यात वगैरे साजरे करतात नरकासुराचे. पण ह्या टायमाक जवळजवळ बऱ्याच ठिकाणी आपल्या सिंधुदुर्गातसुद्धा ह्या नरकासुराचे खूप असे कॉम्पिटिशन लागलेले म्हणजे काय. तर बघा आता पहाटे हे आता हे जाळा चालू केलेली आहे. आता पहाटे झालेली आहे. तुमका हे थोडंसं व्हिडिओ तुमका दाखवतोय. आणि हे बघा अशा प्रकारे हो नरकासूर जाळतात आणि नरकासुराचा वध करतात. तर मित्रांनो, ह्यो जर व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय बाय आणि पुन्हा एकदा आपल्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.